नमस्कार, आज आपण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. अगदी तोंडात ठेवताच विरघळणारे, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार होतात. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की कोणता तांदूळ वापरायचा, मग हेच मोदक अगदी थोड्या वेळाने चिवट होतात किंवा मग ते चिरा पडतात. तर असं होऊ नये यासाठी आपण इथे कोणती काळजी घ्यायची आहे किंवा कोणता तांदूळ वापरायचा आहे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण इथे सारण बनवून घेणार आहोत. एक वाटी गूळ, तर गूळ इथे बारीक करून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला त्याच वाटीने 2 वाटी ओला नारळ घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला जर कमी जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक जास्त घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला जे सारण बनवतो ते सतत अशा पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. जशी कढई गरम होते त्याप्रमाणे इथे पाहू शकता गूळ विरघळत आलेला आहे आणि सारण छान रंग आलेला आहे. तर हे सारण बनवताना इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे सारण छान तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता गूळ विरघळत आल्यानंतर साधारण सारण ओलसर झालेलं आहे. तर मोदकासाठी सारण तयार करताना शक्यतो कढईचाच वापर करायचा नाही, तर मग पसरट पातेल्याचा वापर करायचा आणि अगदी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, म्हणजे सारण छान तयार होतं. तर इथे पूर्णपणे गूळ आणि खोबरं छान एकजीव झालेलं आहे आणि सारण छान आपलं कोरडं तयार झालेलं आहे. तर इथे आता सगळ्यात शेवटी आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. तर गुळाचा वापर केल्यामुळे नक्कीच जायफळ पावडरचा वापर करा, छान असा स्वाद येतो. तर इथे आता आपलं हे सारण छान तयार झालेलं आहे. तर कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना नेहमी शेवटीच वेलची पावडरचा वापर करायचा, जे गोडाच्या पदार्थाला छान अशी चव येते. तर इथे आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे आणि सारण आपण आता थंड करून घेणार आहोत. तर इथे आता सारण थंड होईपर्यंत आपण पीठ घेणार आहोत, म्हणजे पिठाची उकड घेणार आहोत. तर इथे साधारण पातेलं थोडं मोठं घ्यायचं. पातेल्यामध्ये आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ. ज्या वाटीने आपण पीठ घेणार त्याच वाटीने आपण इथे पाणी घेतलेलं आहे. तर मोदक अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपण पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा आपण इथे साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर साजूक तूप आवडत नसेल तर 1 चमचा इथे तेलाचा वापर करू शकता. शक्यतो साजूक तुपाचाच वापर करायचा. आणि इथे आता पाण्याला उकळ आलेली आहे, तर लक्षात ठेवा पाण्याला उकळ आल्यानंतरच पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर पाण्याला जर उकळ आली नाही आणि घाई केलीत पीठ टाकायची तर मग पिठाची उकड चांगली येणार नाही, लक्षात ठेवा. त्याला छान जर उकड आली तर आपले मोदक पण छान होतात. तर इथे आपलं हे पीठ छान आता मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवणार आहोत. तर पीठ गरम असतानाच वाफेमध्ये पीठ छान आपलं तयार होतं. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण पातेल्यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे वाफेवर पीठ छान तयार होतं.
शक्यतो मोदक बनवण्यासाठी आंबेमोहर तांदळाचाच वापर करायचा. इथे तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता, पण तांदूळ तो जुना असावा, म्हणजे मोदक छान तयार होतात. तर इथे मी आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मोदकासाठी, म्हणजे सुवास पण छान येतो आणि कापसासारखे मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार होतात. शक्यतो आंबेमोहर तांदळाचाच वापर करा, म्हणजे मोदक छान तयार होतात. तर इथे आता आपण पीठ साधारण गरम असतानाच आपण मळून घेणार आहोत. तर हे पीठ साधारण गरम असतानाच मळून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही. तर इथे पिठाची उकड चांगली आलेली असेल तर अशा पद्धतीने इथे पाहू शकता पीठ छान आपलं मळलं जात आहे आणि अगदी कापसासारखं मऊ लुसलुशीत असं पीठ तयार झालेलं आहे. तर अगदी पीठ छान मळून मळून घ्यायचं. तर मळताना आपण थोडंसं हाताला थोडं पाणी लावून घेणार आहोत आणि थोडंसं मध्येच आपण तेलाचा हात लावून घेणार आहोत, म्हणजे पीठ छान आपलं मऊ लुसलुशीत असं तयार होतं. तर इथे आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता आपण मोदक वळायला घेणार आहोत. तर इथे आता पीठ आपलं मळून झाल्यानंतर हातावर छोटा एक गोळा घ्यायचा आहे आणि हा पिठाचा गोळा आपण हातावर अशा पद्धतीने आपण दोन हाताच्या अंगठ्याने अशा पद्धतीने आपण पारी तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने पारी तयार करून घ्यायची आहे. तर पातळ अशी आपण पारी तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी पारी तयार झालेली आहे आणि आता आपण सारण भरून घेणार आहोत. तर इथे आता पारीमध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. लक्षात ठेवा, सारण थंड झाल्यानंतरच भरायचं, म्हणजे मोदकाला तडे जात नाही. आणि जे सारण आपण तयार करतो ते सुद्धा जर साधारण ओलसर असेल तरी पण मोदकाला तडे जातात. तर इथे आता तीन बोटांच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तीन बोटांचा वापर करून कळ्या करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता जवळजवळ अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असे मोदक तयार होतात. तर इथे अशा पद्धतीने आपण सर्व कळ्या करून घेणार आहोत, म्हणजे मोदक छान आकर्षक असे तयार होतात. तर पिठाची छान उकड आलेली असेल तर मोदक अगदी जर कसे पण बनवले तरी छान तयार होतात. तर इथे आता मोदकाच्या कळ्या छान आपल्या करून झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण त्या आता जुळवून घेणार आहोत. तर ह्या कळ्या जुळवताना वरचं जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक छान तयार करून घेणार आहोत. मी चाळणीमध्ये हळदीच्या पानांचा वापर केलेला आहे. हळदीच्या पानामध्ये आपण मोदक वाफवून घेणार आहोत. हळदीची पानं मिळाली तर हळदीच्या पानांचा वापर करा, नाही मिळाली तरीसुद्धा चालेल. तर इथे जर हळदीची पानं नसतील तर तुम्हाला जर केळीचं पान मिळालं तर केळीच्या पानामध्ये सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता. तर इथे अशा पद्धतीने आपण दोन हाताच्या अंगठ्याने अशा पद्धतीने आपण पारी तयार करून घेणार आहोत. तर इथे आता पारी तयार करून झालेली आहे आणि आता आपण सारण भरून घेणार आहोत. सारण भरून झाल्यानंतर अशा पद्धतीने तीन बोटांच्या सहाय्याने असे चिमटीमध्ये अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण जवळजवळ अशा कळ्या पाडून घेणार आहोत, म्हणजे छान असा मोदक तयार होतो. तर इथे आपण दुसरा मोदकसुद्धा तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आता कळ्या आपण छान जुळवून घेणार आहोत. हाताला थोडंसं तेल आणि पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण कळ्या छान जुळवून घेणार आहोत आणि वर जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे, म्हणजे मोदक छान आकर्षक असे तयार होतात. तर इथे आपला हा दुसरा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. तर इथे आता आपले हे सर्व मोदक छान तयार करून झालेले आहेत आणि आपण ते चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि आता हे मोदक आपण 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. तर इथे 15 मिनिटं झालेली आहेत आणि मोदक आपले छान वाफवून झालेले आहेत. तर मोदक झाले का नाही हे पाहण्यासाठी काय करायचं, मोदकावरचं झाकण काढून झाल्यानंतर मोदकाला एक छान अशी चमक येते. तर मोदकाला चमक आली म्हणजे आपण समजायचं मोदक छान आपले तयार झालेले आहेत, म्हणजे वाफवून झालेले आहेत. तर इथे चाळण साधारण थंड झाल्यानंतर आपण ती उतरवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण एक एक मोदक आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपले हे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार होतात. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता तुम्हाला जर आवडत असल्यास वरून साजूक तुपाची धार सोडायची, म्हणजे आणखीन छान चविष्ट असे हे मोदक लागतात. तर इथे आपण त्यातील एक मोदक तोडून पाहूया. इथे पाहू शकता अगदी दोन बोटांच्या सहाय्यानेच अगदी पटकन असा तुटलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत, अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत असे हे आपले मोदक तयार झालेले आहेत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.